आणि या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आता आपल्यासोबत आहेत, ज्यांच्यासोबत काही नगरसेवक देखील आता असणार आहेत. तर मनश्री, कशा प्रकारे इक्वेशन्स आता पुढे जाऊन बदललेली आहेत, काय नगरसेवकांच्या प्रतिक्रिया आहेत येते या संदर्भात?
अश्विन, सध्या मी रंगशारदा सभागृहातच आहे आणि रंगशारदा सभागृहात वॉर्डच्या आरक्षणाची सोडत सुरू आहे.
हो
जसं आपण बघितलं की अनेक नगरसेवकांचे वॉर्ड हे काही प्रमाणात बदलत आहेत, काहींच्या सीमा बदलत आहेत, मात्र कोणावर नेमकी नामुष्की आली आहे हे आता सध्या आपण त्याचे चित्र स्पष्ट करू शकत नाही, कारण सीमारेषा ज्या जाहीर होत आहेत त्या अजून पूर्णतः जाहीर झालेल्या नाही आहेत.
हो.
सध्या माझ्यासोबत मनसे आणि भाजपचे गटनेते आहेत. सुरुवातीला आपण भाजपच्या गटनेते मनोज कोटक यांना विचारूयात. कोटक सर, सध्या वॉर्ड आरक्षणाची सोडत डिक्लेअर होते, तुमच्याही वॉर्डची आता काही वेळातच ती डिक्लेअर होत असेल, काय भावना या क्षणी मनात, कुठेतरी धाकधूक वाटते किंवा आरक्षणाचा आणि सीमारेषा बदलतायत याचा परिणाम भाजपच्या एकंदरीत रणनीतीवर होण्याची शक्यता आहे, काय वाटतंय?
भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक म्हणून मी असो किंवा इतर नगरसेवक असतील, निश्चित समाजाच्या शेवटच्या माणसाला लाभ पोचावा ह्यामुळे काम करत असतात आणि अशा आरक्षणाने सोडतचा काही त्यांच्या कामगिरीवर परिणाम होत नाही.
भाजपच्या अनेक नगरसेवकांच्या वॉर्डवरती म्हणजे जुन्या वॉर्डवर जी आरक्षणं पडतायत त्याचा अर्थातच सीमारेषा अजून डिक्लेअर झाला नाही, त्याच्यामुळे कोणताही डायरेक्ट परिणाम आपल्याला दिसणार नाही. मात्र अशा प्रकारे जर आरक्षणांमुळे अनेक दिग्गज नगरसेवकांना निवडणूक लढवता आली नाही तर काय रणनीती असणार आहे किंवा त्याचा काही अभ्यास भाजपने यापूर्वी केला आहे का?
नाही, आज अभ्यास ज्या पद्धतीने बाउंड्रीज आणि आरक्षण पडतील, निश्चित पक्षीय नेतृत्व याचा अभ्यास करणारच आहे. परंतु नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, शेवटी भारतीय जनता पक्षाच्या जनप्रतिनिधीची भूमिका हे लोकांना न्याय मिळवून देण्याची आहे आणि ही सातत्याने चालणारी भूमिका असल्यामुळे अशा आरक्षण आणि बाउंड्रीजचा काही त्यांच्या कामगिरीवर फरक पडणार नाही.
नक्कीच मनसेचे गटनेते देखील आपल्या सोबत आहेत. संदीपजी, सांगा की जसा मनोज कोटकांना मी प्रश्न विचारला की तुमच्याही वॉर्डची जी बाउंड्री आहे ती आता काही वेळात डिक्लेअर होईल, आरक्षणही डिक्लेअर होतील, एस सी आणि एस टीची आरक्षणं आपल्याला जाहीर झालेली आहेत, मात्र मनसेच्या रणनीतीवर कसा फरक पडू शकतो? तुमचे कोणकोणते दिग्गज नगरसेवक तुमच्या सहित असे आहेत की त्यांच्या बाउंड्रीजवर फरक पडू शकेल?
नाही नाही, याच्यात असं आहे की ज्या पक्षाचे कार्यकर्ते पूर्ण मुंबईवर आणि सगळ्या वॉर्डात आहेत त्यांना या आरक्षण आणि रिझर्वेशनचा काही फरक नाही पडत. आणि शेवट कोणाला तिकीट देणार आहे किंवा कोणाला नाही देणार आहे याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब घेणार आहेत. त्यामुळे त्या बाउंड्रीज झाल्यानंतर त्याचा अभ्यास करून तिथे कोण योग्य उमेदवार असेल त्याचा निर्णय साहेब घेतील आणि त्याप्रमाणे त्याचा वाटप होईल.
संदीप, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या आधीच हे स्पष्ट आहे चित्र की मुंबई शहरातले जे वॉर्ड आहेत ते कमी होत आहेत तर मुंबई उपनगरातले वाढत आहेत. मनसेचा, सेनेचा जो बालेकिल्ला आहे, दादर भाग असेल, वरळी भाग असेल, तर या भागातले वॉर्ड सुद्धा काही प्रमाणात हलत आहेत, याचा कुठेतरी परिणाम जाणवणार आहे का किंवा त्यासाठी काही आपण विशेष योजना, विशेष रणनीती तयार करणार आहोत का?
मला वाटत नाही याचा काही परिणाम होईल. शहर असो, सबब असो, ईस्टर्न सबब असो, सगळीकडे मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे काही इथले कमी झाले तिथले वाढले त्याच्यामुळे पक्षाला नुकसान किंवा अशा पद्धतीचं काय होईल असं मला वाटत.
नक्कीच पुन्हा दोघांचेही धन्यवाद. आणि अर्थातच वॉर्ड आरक्षणाचं जे चित्र स्पष्ट होतंय त्यासाठी सगळेच नगरसेवक उत्सुक आहेत. आपल्या वॉर्डवर कुठलं आरक्षण पडलंय किंवा सीमारेषा कशा प्रकारे बदलतायत याचं चित्र सुद्धा आता हळूहळू संध्याकाळपर्यंत आपल्याला स्पष्ट होणार आहे. अश्विन.
मनश्री, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडे घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.